श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.
श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, उद्धवाचा सल्ला सर्व प्रकारे हितकारक होता, शिवाय खोडून काढता येणारा नव्हता. देवर्षी नारद, यदुवंशातील श्रेष्ठ, ज्येष्ठ आणि स्वतः श्रीकृष्णांनी सुद्धा त्यांचे म्हणणे मनापासून मान्य केले आणि अंतर्यामी भगवान श्रीकृष्णांनी यानंतर वसुदेव आदी गुरुजनांची संमती घेऊन दारुक, जैत्र आदी सेवकांना इंद्रप्रस्थाकडे जाण्यासाठी तयारी करण्याची आज्ञा केली. यानंतर शत्रुसंहारक श्रीकृष्णांनी यदुराज उग्रसेन आणि बलरामांची आज्ञा घेऊन मुलाबाळांसह राण्या आणि त्यांचे सर्व सामान पुढे पाठवले. पाठोपाठ दारुकाने आणलेल्या गरुडध्वज रथावर भगवान स्वतः आरूढ झाले. आपलं सैन्य घेऊन भगवंत इंद्रप्रस्थ हस्तिनापूरकरता रवाना झाले. राजा, भगवान श्रीकृष्ण जरासंधाच्या बंदी राजांच्या दूताला आपल्या मधुरवाणीने आश्वासन देत म्हणाले, दूता, राजदूतमुवाचेदम भगवान प्रणयन गिरा मा भैष्टदूतभद्रन्वो घातयिष्यामि मागधम. जा, तू तुझ्या राजांना जाऊन सांग की भिवू नका, तुमच्या सर्वांचं कल्याण असो, मी जरासंधाला नक्की मारवीन. भगवंताचा निरोप घेऊन दूताने त्यांचा संदेश राजांना सांगितला. ते राजेसुद्धा कारागृहातून सुटण्यासाठी भगवंताच्या दर्शनाची वाट पाहू लागले. यानंतर भगवान गोपाल कृष्ण अनर्त, सौवीर, मरू, कुरुक्षेत्र आणि तिथे जाताना मध्ये लागणारे पर्वत, नद्या, नगर, गाव, गौळवाडे, खाणी आदी पार करून पुढे जाऊ लागले. भगवान मुकुंद दृषद्वती आणि सरस्वती नदी पार करून तसंच पांचाल आणि मत्स्य हे देश मागे टाकून इंद्रप्रस्थाला जाऊन पोहोचले.
ज्यांचे दर्शन माणसांना होणे दुर्मिळ आहे ते भगवान गोपाल कृष्ण जवळ आलेत ही बातमी समजली तेव्हा आचार्य आणि संबंधितांसह भगवान गोपालकृष्णांच्या दर्शनासाठी आतुर झालेले युधिष्ठिर त्यांच्या स्वागतासाठी नगराच्या बाहेर येऊन उभे राहिले. गीतवादित्र घोषेण ब्रह्मघोषेण भूयसा, मंगल गीत गायली जाऊ लागली, वाद्य वाजू लागले, ब्राह्मण उच्च स्वरात वेदमंत्र म्हणू लागले. इंद्रियांनी मुख्य प्राणाला भेटण्यासाठी आतुरले जावे त्याप्रमाणे धर्मराज अत्यंत आदराने ऋषिकेशांचे स्वागत करण्यासाठी निघाला. भगवान गोपालकृष्णांना पाहून युधिष्ठिराचे अंतःकरण स्नेहाने सद्गदित झाले. पुष्कळ दिवसानंतर आपला प्रियतम भेटल्यामुळे तो पुन्हा पुन्हा त्यांना आपल्या हृदयाशी कवटाळू लागला. लक्ष्मीचे पवित्र निवासस्थान असलेल्या श्रीकृष्णांच्या श्रीविग्रहाला दोन्ही बाहूंनी आलिंगन दिल्यामुळे युधिष्ठिराचे सारे पाप नष्ट झाले. तो परमानंद समुद्रात डुंबू लागला. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. अंग अंग रोमांचित झाले. त्याला या माईक प्रपंचाचे अजिबात स्मरण राहिले नाही. त्यानंतर भीमसेनाने मंदहास्य करून आपले मामे भाऊ भगवान गोपालकृष्ण यांना आलिंगन दिले. त्यावेळी झालेल्या आनंदाने आणि प्रेमोत्कर्षाने त्याची सारी इंद्रिय उचंबळून आली. नकुल, सहदेव आणि अर्जुन यांनी सुद्धा आपले परमप्रियतम आणि अकारण परमहितचिंतक अशा भगवान गोपाल कृष्णांना मोठ्या आनंदाने आलिंगन दिले. त्यावेळी त्यांच्याही नेत्रातून अश्रूंचा पूर वाहू लागला. मंडळी भाग्यवान आहेत. खरंच कोटी कोटी जन्म घ्यावे तेव्हा भगवंताची एक झलक या दृष्टीला पडावी आणि त्यात आनंद व्हावा अशी अवस्था. तर मला सांगा, प्रत्यक्ष भगवंत ज्या वेळेला आपल्या समोर येऊन उभं राहतायत त्यांना आपण आलिंगन देतोय. विचार करा, ही भावनासुद्धा किती किती जन्मजन्मांतरीचं दुःख दूर करणारी आहे. म्हणून तर माऊली म्हणाल्या ना की रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. ज्याला पाहिल्यावरती रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. साजणी म्हणजे मेरूच्या शिखरी 17वी सुंदरी वैकुंठ पंढरी नांदत असे. पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, पंच प्राण हे झाले 15. 16वं मन आणि ती 17वी वैकुंठ पंढरी, 17वी सुंदरी म्हणजे जी मेरूच्या शिखरावर राहती ती आपली बुद्धी. त्या बुद्धीला रूप पाहता लोचनी, या डोळ्यांनी ते रूप पाहिलं आणि सुख मात्र डोळ्यांपेक्षाही त्या साजणी, त्या बुद्धीला सुख प्राप्त झालं. तो हा विठ्ठल बरवा. तो कोण आहे? तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बरं, तो कसा आहे? सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा. बरं, त्याच्यावरती प्रेम होण्यासाठी, तो आपलासा होण्यासाठी काय करावं लागतं? बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. खूप अनंत जन्म आम्ही बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. जन्म जन्मांतरीच्या पुण्याईनी बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. तरच भगवंतावरती प्रेम होणार, नाही तर नाही. मग बरं, हे एकांचं नाही, सगळ्यांचं म्हणणं हेच आहे. आमच्या नामदेवरायांना विचारलं, का हो तुमचं काय म्हणणं आहे? त्यांनी बघितलं, अहो इतक्या सहजासहजी नाही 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 नाही. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जेव्हा जेव्हा आम्ही जन्मोजन्मी पुण्य केलं तेव्हा, जेव्हा हे होईल तेव्हा ते होणार आहे. आधी हे झालं पाहिजे तर ते होणार आहे. आधी पेरलं तर उगवणार आहे.
आधी काहीतरी सत्कर्म केलं तर त्याचं फळ मिळणार आहे. मग केलं काय, पुण्य करण्यासाठी काय केलं त्यांना विचारलं. ते म्हणले, जन्मोनी संसारी झालो त्याचा दास, जन्मोनी संसारी झालो त्यांचा दास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास पांडुरंगी पांडुरंगी हो जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जेव्हा भगवंत समोर येऊन उभा राहिला, पांडवांना जो आनंद झाला, त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहायला लागले. अर्जुनाने भगवान गोपाल कृष्णांना पुन्हा पुन्हा आलिंगन दिलं. नकुल आणि सहदेवाने अभिवादन केलं. अर्जुनेन परिष्वक्तो यामाभ्यामभिवादितः ब्राह्मणेभ्यो नमस्कृत्य वृद्धेभ्यश्च यथार्हतः. स्वतः भगवान श्रीकृष्णांनी समोर आलेल्या ब्राह्मणांना आणि कुरुवंशातील वृद्धांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नमस्कार केला. कुरु, सृंजय आणि कैकय देशांच्या राजांनी भगवान गोपाल कृष्णांचा सन्मान केला आणि भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा त्यांचा यथायोग्य सत्कार केला. राजा सूत, मागध, वंदी आणि ब्राह्मण भगवंताची स्तुती करू लागले. तसंच गंधर्व, नट, विदूषक आदी मृदंग, शंख, नगारे, वीणा, ढोल आणि शिंगी वाजवून भगवान गोपालकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी नाचू गाऊ लागले. पुण्यकीर्तींचे चुडामणी अशा श्रीकृष्णांनी अशा प्रकारे आपल्या बांधवांसह सर्व प्रकारे सुशोभित केलेल्या इंद्रप्रस्थ नगरीत लोकांकडून स्तुती घेत प्रवेश केला. इंद्रप्रस्थ नगरीतील मार्ग सुगंधित पाण्याने सुगंधित झालेले होते. जागोजागी रंगीबेरंगी ध्वज लावलेले होते. सोन्याची तोरणं बांधली गेलेली होती आणि पाणी भरलेले सुवर्ण कलश ठेवलेले होते. नगरातील स्त्री पुरुष स्नान करून नवीन वस्त्र, अलंकार, फुलांचे हार आणि सुवासिक द्रव्यांनी नटलेले होते. घराघरात फुलांनी सजवलेले दिवे पेटवलेले होते. प्रत्येक घराच्या झरोक्यातून धुपाचा सुगंध धूर बाहेर येत होता. त्या घरांवर पताका फडकत होत्या, ज्यांच्यावर सोन्याचे कळस बसवलेले होते. अशी चांदींची शिखरं झगमग झगमग करत होती. अशा प्रकारचे वाडे असलेली पांडवांची राजधानी पाहत भगवान गोपाल कृष्ण चालले. तरुणींना जेव्हा समजलं की मानवी डोळ्यांचे पारणे फेडणारे भगवान श्रीकृष्ण राजमार्गावरून निघाले आहेत, तेव्हा त्यांच्या दर्शनाच्या उत्कंठेने त्यांच्या वेण्या आणि निर्गाठी ढिल्या पडल्या. काही जणींनी आपल्या हातातली कामं अर्धवट सोडून दिले आणि धावत धावत राजमार्गावरती आल्या.
सडकेवर हत्ती, घोडे, रथ आणि पायदळ सेना यांची एकच गर्दी जमली. त्या स्त्रियांनी गच्चांवर चढून सपत्नीक श्रीकृष्णांचं दर्शन घेतलं. त्यांच्यावर पुष्पवर्षाव केला आणि मनोमन त्यांना आलिंगन देऊन प्रेमपूर्ण मंद हास्ययुक्त नजरेने त्यांचं स्वागत केलं. चंद्राभोवती असणाऱ्या ताऱ्यांप्रमाणे भगवान गोपालकृष्णांच्या पत्न्यांना राजमार्गावर पाहून नगरातील स्त्रिया आपापसात म्हणू लागल्या की या भाग्यवान राण्यांनी असे कोणते पुण्य केले असावे की ज्यामुळे पुरुषोत्तम श्रीकृष्ण आपले दिव्य हास्य आणि विलासपूर्ण नजरेने त्यांच्याकडे पाहून त्यांच्या डोळ्यांना परम आनंद देत आहेत. श्रीकृष्ण अशा प्रकारे जात असताना निष्पाप शिल्पकारांनी ठिकठिकाणी त्यांना भेटून अनेक मंगल वस्तूंची पूजा करून भेटवस्तू देऊन त्यांना स्वागत करून आतमध्ये बोलावलं. श्रीकृष्णांना पाहून अंतपुरातील स्त्रियांनी घाईघाईने येऊन प्रेमपूर्वक डोळ्यांनी भगवंताचं स्वागत केलं. त्याचा स्वीकार करीत श्रीकृष्ण वाड्यात आले. आपला त्रिभुवनपती भाचा श्रीकृष्ण आला जेव्हा कुंतीने पाहिलं, पृथा विलोक्य भ्रात्रेयम कृष्णं त्रिभुवनेश्वरम. मग काय हो, पलंगावरून उठून ती सुनांसह पुढे आली आणि तिने भाच्याला छातीला धरलं. गोविंदम गृहमानीय देवदेवेशमादृतः. युधिष्ठिराने देवदेवेश भगवान श्रीकृष्णांना राजमहालात आदरपूर्वक आणलं. पण तेव्हा आनंदाच्या भरात भगवंताची पूजा कशी करावी हे राजा विसरून गेला. राजा भगवान श्रीकृष्णांनी आत्या कुंती आणि वडील मंडळींच्या पत्न्यांना अभिवादन केलं. त्यांची बहीण सुभद्रा आणि द्रौपदीने भगवंतांना नमस्कार केला. सासूने सांगितल्याप्रमाणे द्रौपदीने वस्त्र, अलंकार, पुष्पहार आदींद्वारे रुक्मिणी, सत्यभामा, भद्रा, जांबुवंती, कालिंदी, मित्रवृंदा, लक्ष्मणा आणि सत्या या भगवान श्री कृष्णांच्या पटराण्यांचा, तिथे आलेल्या अन्य राण्यांचाही यथायोग्य सत्कार केला. युधिष्ठिराने श्रीकृष्णांना त्यांची सेना, सेवक, मंत्री आणि पत्न्यांना नित्य नवे वाटेल अशा ठिकाणी आरामात राहण्याची व्यवस्था केली. अर्जुनाच्या बरोबर राहून श्रीकृष्णांनी खांडववन देऊन अग्नीला तृप्त केलं होतं आणि त्यातून मयासुराला वाचवलं होतं. त्या मयासुरानेच युधिष्ठिराला एक दिव्य सभागृह करून दिलं होतं. युधिष्ठिराला आनंद देण्यासाठी श्रीकृष्ण काही महिने तिथेच राहिले. ते अर्जुनासह वेळोवेळी रथावर स्वार होऊन विहार करण्यासाठी सैनिकांसह इतरत्र जात राहिले. आणि कशा प्रकारे कथाभाग झाला उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.